So hey hi hello friends, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असताना आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. काय काय जेव्हा तेव्हा इथं उभं असतं इथं माझ्यापाशी, काय तुमचे काम करा ना जाऊन. काय इथं
माझे काम म्हणजे मी आंघोळ करून आलोय.
आंघोळ करणार मग इथं काय आरसा, तिथं आरशापाशी थांबा ना. इथं काय दिसतंय तुम्हाला बाथरूमच्या दरवाजात?
कुठं?
आ
अरे मी सहज आलो असं, म्हटलं काय झालंय अचानक ओरडायला लागले.
काय सर
मला काय माहिती ब्लॉग चालू केलाय तू.
वरडायला लागली म्हणजे
आता आवाज येतो ना आता जोराजोरात.
तुम्ही जास्त बोललो का? समजला ना?
चल उरकलं का? जायचं ना आपल्या मुंबईला?
खोलला का सस्पेन्स या माणसाला ना? खरंच आता खोललाय तर राहू द्या, आता बोललात तर. हा ना,
चल ना, उरकले का?
आता जायचंय काय? चल ना चल ना, आता जायचंय.
मग कधी जायचंय? टाइम बघ किती झालाय.
स्क्रूच नाही. किती वाजले?
टाइम बघ, 11 वाजल्यात रात्रीच्या.
जा तिकडे जाऊन बसा, सकाळी जाऊन तिकडे नंबर लावा. तिथं मार्केटला गेलो होतो. मी तर ऑनलाईन शॉपिंग केलेली होती आणि आनंदसाठी मी कपडे घेऊन आलेली आहे. तर मी विचार केला की आमच्या दोघांचे कपडे आज मी तुमच्याशी शेअर करू की आम्ही काय काय उद्या वेअर करणार आहेत आणि काय काय मी आज परचेस केलेलं आहे मार्केटमधून. आणि आल्या आल्या मी जेवण सुद्धा बनवायला टाकलेलं आहे. हे बघा, इथे बनत आहे माझी चिकन बिर्याणी.
मी टाकले, तू टाकले का?
ऐ शपथ, आज कॅमेरा चालू ना तर इतकं खोटं बोलू नका, खोटं अजिबात बोलायचं नाही, समजलं ना? त्यांना सगळ्यांना ऑडियन्सला असं वाटेल की हा इथं नवरा प्रत्येक दररोज दररोज जेवण हाच बनवतो. तसं काही नाही आहे फ्रेंड्स, फक्त चिकन चिकन कोणाची?
का बरं माझी शपथ तू बनवलाय? माझी शपथ खा ना.
हा तुमची शपथ, मी बनवले,
काय कोणी? चल ठीक आहे.
ठीक आहे.
<laughs> शपथ खाली ना म्हणून विश्वास करतोय.
सो फ्रेंड्स, आज मी बनवलेली, एक मिनिट थांबा. सो मी चिकन बिर्याणी पण टाकलेली आहे आणि आज वेगळ्या पद्धतीची बिर्याणी बनवते. म्हणजे की माझ्या घरी माझी आजी, मम्मी सगळे बनवायचे तेव्हा, तर ती बिर्याणी कशी काळी काळी मसाल्यामध्ये जशी आपण भाजी बनवतो ना चिकनची, तशी बिर्याणी सुद्धा बनते. तर खूप छान लागते ती, मला खूप जास्त खूप जास्त आवडते, कारण ती मस्त तिखट असते बिर्याणी. तर तुम्हाला जर रेसिपी माझ्याकडून म्हणजे की <clears throat> Tanuja गाडेकडून शिकायची असेल.
लय मोठी कुक असल्या आणि गबस चाय बनव आपला सकाळ सकाळ.
ए तुम्ही शुद्धीवर आहेत काय? सकाळी काय आता? <laughs> काय झालंय तुम्हाला सकाळी आता?
काय झालं?
भाऊ आनंद गाडे, रात्रीचे 11 वाजले, समजलं? सकाळचे 11 नाही वाजलेले.
अरे झोपेतून उठलो, मला काय कळणार आता काय चाललंय काय नाही.
ओ झोपेतून उठलात?
हा ठीक आहे, ते सांग मला तुझे कपडे कुठे आहेत?
अरे टाईप ना.
कुठं? ठीक आहे, जागा काय ठेवायची कुठं पण?
ए चला, मला काय शहाणपणा शिकू जा.
सरक तिकडं. मध्ये मध्ये करशील.
स्वतः स्वतः नुसता डुकरासारखा सगळ्या घरात राडा करायचा, माझ्याकडून एखादी वस्तू राहिली तर असं आहे का तसं आहे का लागलं लेक्चर द्यायला.
डुकराच्या घरातच असतंय हे बघ.
तुम्ही आहेत ना डुकर.
पण
<laughs>
सबूत आहे का डुकर आहे मी? दरे कपडे तुझे कपडे.
एक दिवस दाखवेन ना सबूत ऑडियन्सला, तेव्हा समजन.
काय डुकर आहे?
मग ते पण जंगली.
डुकर बोलतोय. चल इधर बडबड बंद कर. हे घे.
हा बघितलं, खरं बोलले की असे झणके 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 बसतात ना.
ते तुझे कपडे पहिले माझे दाखव.
आणि हे खरं खरं
हा
खरं खरं सांगायचं, कोणी कपडे चॉईस केले?
मग तूच चॉईस केलेत ना.
अरे थांबा ना,
दुसरे आलते काय?
दुसरे येईन ना एका मिनिटात, एका दिवसात पळून जाईल.
काय गलत फॅमिली आहे ते.
काय केलं काय मी?
तिला लय चांगलं सांभाळेन मी. दरे
तुम्ही सांभाळता, तिने सांभाळलं पाहिजे तुम्हाला.
मी सांभाळलं पुढचं आपण जीव लावलं ना, पुढचं पण आपलं जीव लावतं.
ऐसा कुछ भी नहीं होता है, सब आजकल इसके ऊपर के ये है तो है, ये नहीं है तो फालतूचे लेक्चर बंद करा तुमचं. I am not interested in your any lecture.
कपडे दाखव तू, तुझं नको बडबड. तुझा भोंगा बंद कर, तुझा भोंगा बंद कर पहिला. हे बघ काय आहे.
काय मग कपडे दाखवायचे ना, मग थांबा ना जरा.
कपडे दाखवायचे ते ना.
काय आहे, काय आहे? कपडेच आहेत. हा माहितीये मला की उद्या सुट्टी आहे जॉबला, आता 2 दिवस आहे का नाही, आता लय खुश आहेत तुम्ही, माहितीये मला. हा
अरे यार, मस्त आता.
आम्ही आता मस्त उद्या जाणार आहोत फ्रेंड्स फिरायला, खूप एन्जॉय करणार आहोत. मला बोटिंगला म्हणजे बोटमध्ये बसायला खूप जास्त भीती वाटते, कारण मला पाण्याची खूप जास्त भीती वाटते, खूपच जास्त. मी साधं स्विमिंग पूलमध्ये सुद्धा जात नाही मी, मला इतकी भीती वाटते. बट आता हे मला बोलते ते की आपण उद्या बसू, मी आहे तुझ्याबरोबर, मी आहे तुझ्याबरोबर. मी गेल्या वेळेस बर्थडेला गेलो होतो तर आम्ही, तेव्हा सुद्धा मी बोटिंगमध्ये अजिबात बसलेली नव्हते, एक सुद्धा राईड नव्हती घेतलेली जुहू बीचला. बट आता आम्ही बघू काय होतंय काय नाही, खूप जास्त मजा येणार आहे उद्या. उद्याचा ब्लॉग नक्की बघा, खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. तर सगळ्यात आधी आता मी तुम्हाला दाखवते आनंदचे कपडे, जे की आम्ही आणले आले, आमची सवय आले आले आम्ही घालून बघत असतो कपडे कसे आले कसे नाही. कपाटामध्ये वरून खाली 2 तास असे खालून वर मागून पुढून सगळं बघायचं आमचं आधी चालतं.
मग
तर आम्ही कपडे घालून वगैरे बघितलेले आहेत, आता तुम्हाला दाखवते. तर हे शर्ट आहे, ह्याची प्रिंट बघा किती छान आहे. बसा नाही तर
तुझीच चॉईस आहे, हे तूच बोलली की आनंद छान दिसतंय कर.
आनंद छान नाही बोलले मी, शर्ट छान दिसते असं बोलले.
हा तेच. हे एक शर्ट आहे, आता खोलणार नाही मी, उद्या सगळं दिसेल.
हे बघा हे शर्ट आहे फ्रेंड्स, हे मी चॉईस केलेलं आहे. इथे ब्लॅक प्रिंट आहे आणि इथं क्रीम कलरची प्रिंट आहे, खूप छान वाटते आणि मला तर खूपच जास्त आवडलं हे शर्ट. हे मी चॉईस केलेलं आहे आणि ही आनंदची चॉईस आहे. दुसरं शर्ट ऑप्शनमध्ये होतं, मी म्हटलं बघू कुठलं आवडतं जास्त, बट हे पण खूपच जास्त छान वाटते ब्लॅक जीन्सवर. जरा ओपन करा ना व्यवस्थित. मला ह्याचा कलर तिथं बघितलं बघितलं नव्हतं आवडत,
काय असं आहे?
हा, तिथे बघितल्यावर मला नव्हता आवडला, पण घरी आल्यावर जेव्हा वेअर करून बघितलं ना तेव्हा खूपच छान दिसत होता. हे बघा, जसं हे फ्रंटला आहे का तसंच बॅकला पण आहे, खूप छान वाटते.
काय असं आहे?
आणि यांचे शूज पण बघा, शूज सुद्धा मी चॉईस करून दिलेत, कारण की हे ना ते लोफरवाले शूज घेत होते जे की फॉर्मलवर वेअर करतात, ड्रेसिंग फॉर्मल ड्रेसिंगवर. तर मी बोलली त्यांना कॅज्युअल शूज घ्या.
हे माझे शूज.
आ नाही माझे ते
तुझेच काय हे?
बघा आनंदचे शूज हे ना, ह्याच्यावर स्कर्ट घाला, आ स्कर्ट घाला आनंद.
नाही.
ह्या माणसाला स्वतःचेच कपडे माहित नसतात कुठे आहेत काय, सगळ्या वस्तू मला शोधून द्याव्या लागते. या ड्रेसिंग बरोबर हे शूज एकदम परफेक्ट मॅच होतात म्हणून मी त्यांना म्हटलं हे घ्या. तर आणि ही ब्लॅक जीन्स तर त्या दिवशीच घेतली होती, तर काय आनंदला जीन्स मी दुसरी नाही घेऊन दिली, ती खूप छान दिसत होती. तर आता मी दाखवते माझे कपडे. फ्रंट आणि बॅकला स्क्वेअर शेप आहे, तुम्ही बघू शकता नेकचा, जो की खूपच सुंदर दिसतोय. एल साईज ऑर्डर केलेली आहे, जे की खूप मला एकदम परफेक्ट आलेली आहे. आणि नेक्स्ट मी ऑप्शन मध्ये ठेवलं होतं हे पिंक वालं. मी म्हटलं दोघांपैकी जे मला आवडेल मी ते वाला वेअर करेल, तर मी दोन्ही ऑर्डर केले होते. तर हे सुद्धा आहे एक बेबी पिंक कलरचं टॉप, हे पण सेम आहे फ्रंट आणि बॅकला. तर हे दोन टॉप आहेत, हे मी उद्या डिसाईड करेल की मी त्याच्याबरोबर कोणतं वेअर करू. आणि काहीतरी different for a change jeans न वेअर करता मी वेअर करणार आहे डेनिम स्कर्ट, जे की मला खूप जास्त आवडतात स्कर्ट. आता सुद्धा मी स्कर्टच घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. थोडं मळलंय स्वयंपाक करता करता इथे, त्याला इग्नोर करा, ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा. हे बघा, हे किती छान वाटतंय. आणि कसं आहे ना, साडी वेअर करून लोकलमध्ये प्रवास करणं माझ्याकडून तर अजिबात शक्य नाही. वरून आपल्याला कुठे एन्जॉय करायचं आहे, फिरायचं आहे, तर साडीमध्ये अनकम्फर्टेबल, मला तरी अनकम्फर्टेबलच फील होतं. त्यामुळे मी असं थोडंसं लूज टाईप कपडे आहेत ते ऑर्डर केले आहेत. आणि नेक्स्ट आहे माझे शूज, जे की मी हे शूज उद्या वेअर करणार आहे. याला बोलतात बूट, बूट नाही बूट <laughs> याला म्हणतात बूट. ही खूपच छान प्राइस मध्ये आणि कमी प्राइस मध्ये मला मिशोवर भेटले. आणि मी एकदम हे सुद्धा मिशो.
हे पण मिशोन घेतले?
आणि माहिती मेन बात काय, मी एकदम परफेक्ट साईज जे त्याच्यामध्ये एकदम परफेक्ट ऑर्डर केले, एकदम बरोबर आलेत मला.
काय? काय साईज मागवले ते?
याच्यामध्ये मी IND 4 मागितले होते, एकदम परफेक्ट आली मला.
अच्छा.
ही मला विश्वास नाही झाला. कधी कधी आपण बाजारामध्ये जातो तरी आपल्याला लूज टाईट व्यवस्थित कळत नाही. मी घरी बसल्या बसल्या ऑर्डर केलं.
मग आता हे कोणाला आवडलं समज हे शूज आणि हे स्कर्ट किंवा टॉप वगैरे मग?
तर हे मी मिशोवरून मागवले. जर तुम्हाला आवडलं असेल किंवा तुम्हाला पण परचेस करायचं असेल तर मी ही चारही प्रोडक्टची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेल. तुम्हाला आवडली असेल तर लिंकवर क्लिक करा आणि ऑर्डर करा. सेम क्वालिटी आणि सेम फॅब्रिक तुम्हाला रिसीव्ह होईल.
प्राइस पण चांगली असेल ना?
हां, प्राईस पण जास्त महाग नाही, एकदम एकदम रिजनेबल रेंजमध्ये मला मिळाले. हे शूज फक्त मला कमीत कमी 400 रुपयाला भेटलेत फक्त.
ठीक आहे.
आता हेच मी ऑफलाईनला परचेस करायला जाईल ते ऑफकोर्स मला 500च्या अक्रॉसच भेटणार आहेत.
अबाव.
ओके, आणि मी आनंदला अजून एक गिफ्ट पण दिलं होतं, ते कोण दाखवेन?
ठीक आहे.
मी दिलेलं गिफ्ट ना दाखवायचं का?
काय दिलंय? अच्छा, ट्रिमर मशीन मागते. अच्छा, मला हा ट्रिमर मशीन दिलंय.
ट्रिमर मशीन नाही, अजून काय दिलंय?
मग
नाही द्या तुम्हाला. इकडे बघा तोंड तुमचं, तुम्ही एवढी ओव्हर ऍक्टिंग नाही माणसामध्ये भरलेली, कुठून कुठून भरलेली.
असतंय ध्यानात माझ्या सगळं.
मी दिलेलं गिफ्ट लक्षात नाही माणसाला, बघितलं?
ही वॉच दिली आहे.
ही वॉच आहे मी जी आनंदला मी माझ्याकडनं गिफ्ट दिलेली आहे. त्यांना मी ब्लॅक कलरची एक वॉच ऑलरेडी होती त्यांच्याकडे, तर मी हा जो आहे बेल्ट, हा वाला बेल्टचा कलरमध्ये दिली. तर छान, कशी वाटली?
छान वाटली, मस्त वाटते आणि छान दिसते हातामध्ये. आणि ग्रे कलर असा आहे ना, कशावर पण सूट होतं.
हा हा, अरे टाइम येतो का तुम्हाला बघायला?
हे लागलं ना बडबड चालू लगेच इथं. येतो ना.
किती वाजलेत
आता वाजल्यात 11 वाजून 5 मिनिटं.
काय बघा फ्रेंड्स, किती वाजले तिकडं? 11 वाजून 15 मिनिटं झालेत आणि म्हणतात 11 वाजून 5 मिनिटं.
ए चल रे, ती घडी तू 10 मिनिटं पुढे लावलीस. येड्यात काढते का पब्लिकला? पब्लिक येडी नाही, तुला येड समजतात.
पब्लिकला नाही काढत मी, समजून जा.
मग अरे चल ना.
सो फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवले आम्ही काय काय कपडे वगैरे शॉपिंग, छोटी मोठी शॉपिंग केली होती. फक्त उद्या जायचंय म्हणून केली होती. तर आता मी तुम्हाला बिर्याणी सुद्धा दाखवते की काळ्या मसाल्यामध्ये बिर्याणी मी कशी बनवत आहे. आणि बघा भांडी वगैरे मला किती पडलेली आहेत, भांडी घासायचे, सगळं काम मला आज रात्रीच करून ठेवायचं, कारण की मॉर्निंगला सकाळी उठायचे, चाय वगैरे पिणार, नाश्ता करणार आणि डायरेक्ट निघायचं आपल्याला. ठीक आहे?
नाही
नाही निघायचं मग नाही काय.
निघायचे ना. ठीक आहे.
सो आता तुम्हाला मी बिर्याणी बनवल्यावर दाखवते की मी कशी बनवलेली आहे.
मला लय भूक लागली. आळणं दे ना मला काढून.
आळणी बिळणी नाही भेटणार, डायरेक्ट बिर्याणी भेटेल.
मी तुला तुझ्या टायमिंगला बरोबर आळणं देतो काढून, माझ्या टायमिंगला आता बिर्याणी देते.
कारण की तुम्ही ज्या पद्धतीचं आळणी बनवतात मी तसं नाही करत. मी त्याच्यामध्ये हे खडे मसाले टाकलेले आहेत, तर डायरेक्टली मसाला टाकणार आहे त्याच्यामध्ये मी.
तुला लय पाप लागणार आहे, माझ्या तोंडातला घास वाढला असतो.
कौन है ये लोग, पागल पागल कहाँ से आते हैं ये. आणि फ्रेंड्स, मी इन्स्टाला स्टोरी पण टाकली होती, मी उंदीर पकडलेलं, किती छान काम केले मी बघा. बट मी त्याला मारलेलं नाही, मी त्याला बाहेर सोडून आली.
आहे का नाही आनंद?
त्या दिवशी आपण सगळे गोणीमध्ये किती पकडले, हाताने पकडू पकडू.
<laughs> काश त्या दिवशीचा ब्लॉग मी टाकला असता यार, खरंच लय लय हसलो आम्ही. त्या बेड आम्ही खोललं आणि त्याच्यामध्ये कमीत कमी 5 ते 6 उंदरं होते. जसे जसे ते उंदरं बाहेर यायचे, आनंद तिथं गोणी लावायचे आणि तो बरोबर त्या गोणीमध्ये अटकायचे आणि लगेच बंद करायचे आणि बाहेर सोडून, असं करून करून आनंदनी कमीत कमी 7 ते 8 उंदरं पकडले असतील. एवढं तर त्या पिंजऱ्याने पण काम नाही केलंय जेवढं आनंदनी काम केलेलं आहे.
तू भाजी बनणार होती ना उंदराची, मग काय आलं? आवाज येतोय का?
ओ शाना कावळा, त्या पन्नीचा आवाज येतोय हो तिकडं त्या बेडवर जे लावलेली बेडच्या खाली.
कोणत्या पन्नीचा? ठीक
सो फ्रेंड्स, आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते त्याचा रंग बघा, ब्लॅक कलरची बिर्याणी आहे.
आहे. ब्लॅक आहे काय?
सॉरी, काळ्या मसाल्यामध्ये करते मी, बट त्याच्यामध्ये आपण जेव्हा कांदा फ्राय करतो ना तर जास्त काळा नाही करायचा, नाहीतर मग काळे रंगाची होती.
काळे मसाले तर
बट ही आता ग्रीन रंगाची बिर्याणी झाली. तर आता मी आनंदला विचारते की बाबा बिर्याणी कशी झालेली आहे, कशी वाटली?
लय भारी झाले, तिखट वगैरे एकदम झणझणीत झाले.
खरंच चांगली झाली ना? मीठ वगैरे बरोबर आहे?
ओके सगळं.
आणि कांदा कोणी कापलाय?
कांदा मीच कापलाय.
किती खोटं बोलायचं. कधी कापला तुम्ही
तू कापलाय काय?
मग?
ठीक आहे, कापला असं लक्षात नाही.
सो फ्रेंड्स, बिर्याणी तर खूप मस्त झाली. मला खूप लिटरली लय भूक लागली आणि आता मी ब्लॉग या ठिकाणी एंड करते आणि पोटभर जेवते. आणि ते सुद्धा बिग बॉस बघत बघत. हा आहे अमाल मलिक, जो की काहीच कामधंद्याचा नाही.
काय नाही.
याला काय माहिती का ठेवलंय बिग बॉस मध्ये, मला हे समजत नाही. नुसता असा कोबड्यासारखा असतो 24 तास आणि नुसता बेडवर झोपलेला असतो, खातो, काय काम करत नाही. त्याचा तो आवाज असा डॉन सारखा.
अरे आज प्रणित मोरे येणार आहे म्हणतात ते.
आता प्रणित मोरेची री एंट्री आहे, तर मी तर खूपच एक्सायटेड आहे तो एपिसोड बघण्यासाठी.
बॅक येणार. पण मला वाटतं फेक न्यूज काय माहित आलाय का नाही, आता बघावं लागेल त्यात आतमध्ये काय आहे, काय नाही.
आता रील्सवर ह्याच्या त्याच्यावर चालले, आता बघू ऍक्च्युअल मध्ये काय मॅटर आहे जरा यांचा, बघू आपण.
मिटवतो.
गप्प बसा तुम्ही, मला आता भूक लागली, मी मिटवायच्या मूडमध्ये नाही आता. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि मी खूप खुश आहे की मला खूप छान कमेंट्स येतात, तुम्ही सुद्धा नक्की कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, कारण की उद्याचा जो व्हिडिओ आहे खूपच इंटरेस्टिंग आहे. आम्ही चाललेलो आहोत फिरायला, कसं काय करणार आहोत सगळे अपडेट्स मी देत राहील तुम्हाला, तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि उद्याचा ब्लॉग जो आहे तो अजिबात बघायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.